चला मित्रांनो, आम्ही चाललो आता यात्रेला. आता आवरलं सगळं, तीन वाजले, थोडीशी झोप पण झाली. आपली दीदी येते हळूहळू, बाकीचे गाडीवर येतील. गेलेत काही, सगळ्या बायका गेल्या आणि मी त्यांची वाट बघत बसले तर त्या माझ्या आधीच गेल्या. आपण जाऊया हळूहळू. बघा आपली घुंगूर कशी ओरडते.
जाऊन थांबल रथ.
हा बघा रथ यात्रा.
दर्शन घेऊन लगेच बाजूला व्हायचंय. बाहेर निघाला, बाहेर निघाला.
आज शेवटचा दिवस आहे आणि मी हे आजच आलेली आहे. हे पहा लहान मुलं कशी जम्पिंग करतात पहा, वेगवेगळे चेहरे.
का चालले? आपण बसलो चला.
आपण आता याच्यात बसणार आहोत मित्रांनो, यात बसायचंय आपल्याला.
पप्पा कुठे बसतात?
मित्रांनो आपण बसलेलो आहोत इथे.
पप्पा दे जाऊ. अरे त्यांना चढू दे ना खरा.
स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चालू झाला आता मोबाईल बंद.
मला भीती नाही वाटत, मी स्ट्रॉंग आहे. I am strong woman. बाकी सगळे गेले, आम्ही दोघी आहोत. आम्ही इकडे मागे स्टॉ रस्त्यावर उतरलोत आणि म्हटलं आता आपण थोडंसं रेपरेट करत जाऊया. तो आम्ही चाललेलो आहोत चालत. हे बघा, इथं सगळे इथून इथून बांधाच आहे आपलं. ही सगळं वरती आपलीच शेती आहे वर ह्याच्या पलीकडे एक आहे दुसऱ्यांचं फक्त इथं मध्ये. आनंदी आनंद आनंदी आनंद असतो असा आम्हाला घ्यायला येतो. चाल त्या पोलच्या तिकडं रस्ता तिकडे आपण उतरलो होतो, आपण आलो इथपर्यंत चालत. हे पहा, हे आणलं केरपात्र आपल्याकडे आहे. हे निघलेलं दोन्हीचं हे घेतलंय आमच्या गुड्डूबाईने घेतलंय. आपल्याला पाणी गाळायला गाळणी घेतली आणि हे हंडे ठेवण्यासाठी हे दोन घेतले मी. काही जास्त घेतले नाही. हे घासणीचा बॉक्स घेतला. मला एक ओम आणि स्वस्तिक शंखाचे मला असे भेटलेच नाही आहे, मला फार ते शोधत होते, मग हे मिळाले मला दोन. आणि साबण ठेवायला घेतलेत, घरामध्ये पण आहेत दोन, एक घेतले साबण ठेवायला. हे नंतर हे दिसलं छान, मग हे घेतलं. आणि हे आता तूप घेण्यासाठी घेतलं. ही पिन आणली, असू द्या एक्स्ट्रा साडीची पिन. निऱ्याला मी पहिले सगळं असलं अजिबात आता काही इंटरेस्ट येत नाही आहे. आणि हे पैंजण आणले, ज्याला घालायचे ते घालतील. मॅडमला पैंजण आणलेत, अंबिका मॅडमसाठी पैंजण आणलेत मी. म्हटलं छोटेसे आहेत आपले नाजूक. हे बघा, हे आपल्या हे पैंजण घेतलेत. अशा प्रकारे माझ्या गावची यात्रा झाली मित्रांनो. आणि मी खायला वगैरे काय आणलं नाही, कारण का मी रात्री झोपलेच नाही, रात्रभर झोपले नाही. काल सव्वा तीनला थोडंसं म्हटलं अंग टाकावा आणि सव्वा तीनला झोपले तर कधी डोळा लागला माहीत नाही. चारला बरोबर उठले, पुन्हा झाडून वगैरे काढायला सुरुवात केली, घरं धुवायला पुसायला. मला असं फटाफट काम होत नाही, थोडं थोडं आपलं सावकाश असतं जरा. तर आता डोळे नुसते गप्पागप झाकतायत. एक अर्धाच तास काल झोपलेले. शंकरांच्या केल्या, शंकरपाळ्या केल्या, एवढंच केलं. आता लाडू करायचे, आज तर काय कंटाळा आलेला, आज नाही उद्या करायला करायचंच आहे आपल्याला. अशा प्रकारे माझ्या गावची यात्रा झाली. आणि जोपर्यंत त्या महिला त्या बायका नाचत नाही तोपर्यंत रथ पुढे जात नाही, असं काही आहे, पहिल्यापासून आहे, त्यांचा मान आहे.
मान आहे मान.
आणि आता तर कलेला वाव आहे, त्यामुळे अशीच माझ्या गावची यात्रा असते. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.